नमस्कार. गाऊन व्यायाम करायचा आहे. ज्या महिला ज्यांचं वजन जास्त आहे त्यांना टी शर्ट ड्रेस घालून व्यायाम करायला थोडं जड होतं. त्या विचार करून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. चर्चा आपण शेवटाला करूया, आधी सुरुवात. मी खाली लेगिन्स घातले, मला नाही घालायला जमली परकर असेल तरी पण चालेल. मी फार जास्त असे पाय ताणून वगैरे प्रकार दाखवणार नाहीये. जेवढा गाऊनचा घेर वापरून आपल्याला करता येईल तेवढंच करायचं आहे. मी बघत न बसता माझ्याबरोबर याची सुरुवात करायची. मॅट असेल ठीक आहे, मॅट नसेल तर पहिला प्रकार, दोन्ही हात मस्तपैकी वर तो आणून घ्यायचे आणि सावकाश आपल्याला खाली जायचं आहे. हा झाला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जास्तीत जास्त भिंतीला हात लावायचा वर प्रयत्न करायचा, भिंतीच्या जवळ असाल तर, आणि जास्तीत जास्त खाली जायचंय. आता तुम्हाला खाली नाही जाता आलं, तुम्ही एवढाच जाल, ठीक आहे, जेवढं जाता येईल तेवढं. पण दहा काउंट केलेत मी, तुम्ही वीस पण करू शकता. दुसरा प्रकार, दोन्ही हात वर ओढलेल्या स्थितीत घ्यायचे आणि आपल्याला कमरेतून डावीकडे आणि उजवीकडे जायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पुढचा प्रकार बघणार आहोत. एक हात कमरेवर घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला बाजूला जायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध हाताने करणार आहोत तोच प्रकार आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. दोन्ही हात सरळ आणायचे आणि आपण मागे दोन्ही हात पूर्ण ओढून घेणार आहोत. ब्रेस्टच्या मसल्सला आणि इथलं तुमचं फॅट कमी करायला ही मदत होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. हात बाजूला नेल्यावर हात वर सरळ राहिले पाहिजेत, खाली जातात बरेचदा. वर गेले तरी चालतील पण खाली नाही गेले पाहिजेत. हात आपण सरळ धरले की आपल्याला ताकद लावायला लागते हात सरळ ठेवण्यासाठी. पुढचा प्रकार, हात खांद्यावर घ्यायचे, हाताचे तळवे, आणि आपल्याला गोल मस्तपैकी चक्र करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता विरुद्ध बाजूने दहा, नऊ, दोन्ही हात खांद्यावर ठेवायचे आणि आपल्याला हाताचं चक्र करायचे छानपैकी. हात चांगले खांदे सरळ करून घेतलेत. एक, दोन, तीन, चार, सावकाश करायचे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. खांद्याचं चक्र केलं तर तुमच्या मानेच्या मसल्सला पण काम मिळणार आहे, आराम मिळणार आहे. ज्यांना मानदुखी आहे त्यांनी मानेचे प्रकार कोणतेही करायचे नाहीत, खांद्याचे प्रकार करायचे म्हणजे मानेला आपोआप आराम पडतो.
करणार आहोत आणखीन एक वेगळा प्रकार. दोन्ही हात आपल्याला कमरेवर घ्यायचे आणि आपल्याला पुढे वागायचे आणि मागे जायचे. जास्तीत जास्त हात कमरेवर ठेवलेले आहेत. थोडंसं पायामध्ये अंतर घेणार आहोत. एक, जास्तीत जास्त खाली, जास्तीत जास्त मागे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचे. व्यवस्थित गाऊन आहे, मला नाही वाटत कुठे अडथळा येतोय ह्याच्यामुळे. प्रयत्न करा, हळूहळू गाऊनमधनं तुम्ही आवड निर्माण झाली तुम्हाला की बरोबर ड्रेस घालून रोज करायचा सराव करा. फक्त सणाचे दिवस आहेत, खूप काम असतं घरामध्ये, नाही जमत महिलांना कपडे बदलायला, पण व्यायाम करा. सणात खूप खाल्लं जातं, थोडासा तरी व्यायाम नक्की करा. पुन्हा एकदा कमरेचाच प्रकार करणार आहोत. हात ठेवायचे आहेत कमरेवर आणि आपण चक्र करणार आहोत कमरेचं. पुढून सुरुवात करणार आहोत. ज्यांना मानदुखीचा त्रास आहे, खाली वागल्यावर चक्कर येते, त्यांनी नाही केलं तरी चालेल किंवा थोडं सावकाश करा. पुढून सुरुवात करणार आहोत डाव्या बाजूने. एक, पुन्हा विरुद्ध बाजूने चक्र करणार आहोत. असं झालं एक चक्र, हात सोडायचे, पुन्हा एकदा दुसऱ्यांदा खाली वाकायचे पूर्ण, डाव्या बाजूने सुरुवात चक्राला, कमरेतून मागे, दोन, पुन्हा विरुद्ध बाजूने सरळ व्हायचे, हात सोडायचे आणि पुन्हा करणार आहोत तिसऱ्यांदा. संपूर्ण खाली जायचे, पूर्ण सावकाश करायचे, कुठेही शरीराला आपण झटका देत नाही आहोत, पण ह्याच्याने तुमच्या पोटावरची चरबी कमी होते. विरुद्ध बाजूने करणार आहोत. तिसऱ्यांदा पूर्ण झाले, अजून आपण दोन वेळा करणार आहोत. ज्यांना जमेल त्यांनी नक्की करायचे, नाहीतर तीन वेळा केलं तरी चालेल. चार, हे तुम्ही दहा वेळा करू शकता, ब्रेक घेऊन पुन्हा करू शकता. चार वेळा झालेले आहे. पाच, जास्तीत जास्त मागे, जास्तीत जास्त खाली. पुन्हा विरुद्ध दिशेने सुरुवात झालेली आहे चक्राला. सरळ. गाऊन घालून केल्यामुळे कुठेही त्याच्यामध्ये अडथळा येत नाही. करणार आहोत आणखीन एक ताणाचा प्रकार. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ करायचे आणि आपल्याला थोडं भिंतीच्या जवळ उभं राहायचं आहे, कारण आपण हात भिंतीला लावायचा प्रयत्न करणार आहोत. असा हात लावून बघायचा, लागतोय म्हणजे इतकं जवळ आपल्याला पाहिजे. दोन्ही हात सरळ करायचे आणि आपल्याला मागे जायचंय, पायामध्ये थोडंसं अंतर आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दोन्ही हात आपल्याला सरळ करून घ्यायचे आणि मागे हात लावायचा प्रयत्न करायचा आहे. इतकं अंतर पाहिजे आपल्यात आणि भिंतीमध्ये. भिंतीच्या जवळ उभं राहून करायचा प्रकार आहे हा. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ. एक, दोन, तीन, चार, हात सरळ, पाच, हात सरळ, सहा, हात सरळ, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. करणार आहोत आणखीन एक पुढचा प्रकार. जास्तीत जास्त आपल्याला खाली जायचं आहे. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत वर ओढलेले आहेत आणि आता मात्र आपण होल्ड करणार आहोत खाली जाऊन. शरीराला वॉर्मअप करून झालंय व्यवस्थित. दोन्ही पायात अंतर आहे. हात वर गुंफून घेतले, जास्तीत जास्त ओढून घ्यायचे, पाठीचा कणा ताठ. आणि आता आपण जाणार आहोत डाव्या बाजूच्या पायात. होल्ड करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सरळ व्हायचं. करणार आहोत दुसऱ्या बाजूला. पाय बदललेले नाही आहेत, पायाची पोझिशन आहे तशीच आहे. हात वर ओढलेलेच, खाली जायचं आहे उजव्या बाजूला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सरळ जायचं आहे. रिलॅक्स.
करणार आहोत पुढचा प्रकार. जास्तीत जास्त आपल्याला मागे जायचं आहे. दोन्ही हात एकमेकात गुंफून घेतलेले आहेत आणि आपल्याला कमरेतून मागे जायचं आहे. पायात थोडंसं अंतर घेतलेलं आहे. जास्तीत जास्त मागे हात ओढून घ्यायचे, सोडायचे. एक, दोन, तीन, प्रत्येक वेळी हात सोडायचे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हाच प्रकार एकदा आपण होल्ड करणार आहोत. अजून जास्तीत जास्त मागे जायचं आहे आणि होल्ड करायचा प्रयत्न करायचा आहे. सावकाश सरळ व्हायचं आहे. रिलॅक्स करणार आहोत. आणखीन एक वेगळा प्रकार. थोडंसं पायामध्ये अंतर आहे, जेवढं घेता येईल तेवढं घ्यायचं. दोन्ही हात नमस्कार स्थिती घ्या किंवा हात गुंफून घ्या. सावकाश आपल्याला खाली जायचंय, वाकायचंय आणि आपण होल्ड करणार आहोत. पाठीचा कणा ताठ ओढून घेतलेला आहे. सावकाश जमिनीकडे जायचंय. जास्तीत जास्त खाली जायचा प्रयत्न करायचा आहे. पाय सरळ आहेत दोन्ही, वाकवायचे नाहीये. होल्ड करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पायाच्या मागच्या मसल्सला चांगला ताण येतो. रिलॅक्स करणार आहोत. आणखीन एकच प्रकार. दोन्ही पायात थोडंसं अंतर घेतलेलं आहे. दोन्ही हात सरळ आहेत आणि आपल्याला सावकाश एका बाजूने खाली जायचंय, नंतर विरुद्ध बाजूला. दहा अंक करणार आहोत. बघायला जितकं सोपं वाटतंय तितकं सोपं नाहीये, नक्की करून बघा. हात सरळ आहेत आपले. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिलॅक्स. नक्की करून बघा. गाऊन घालून पण व्यायाम करता येतो. कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर नक्की करा. अजून असे व्हिडिओ बघायला आवडतील का? पुढचा व्हिडिओ मी खाली बसून करायचे आणि गाऊन घालून करायचे प्रकार याच्यावर करणार आहे. नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.